नमस्कार, आपण आलेलो आहे जुन्नर शहरामध्ये हलवाई गल्ली या ठिकाणी, ढोराळी पण म्हणतात याला. या ठिकाणी माझ्या पाठीमागं आपण पाहू शकताय का हे काहीतरी कुणाचं तरी घर आहे जुनं मोडकळीस आलेलं आणि याची भिंत जी आहे ही पूर्णपणे सुटलेली आहे. या बांधकामापासून ही भिंत सुटलेली आहे आणि एका साईडला पूर्ण कललेली आहे. तर ही अरुंद अशी बोळ आहे आणि या ठिकाणी अनेक दररोजही लहान मुलं इथं पाठीमागं तुम्ही बघू शकता, लोक येत जा करत असतात. कधीही कोसळून जीवितहानी घडण्याची शक्यता आहे. या ठिकाणी खाली आपण पाहिलं तर पूर्णपणे हे जे बांधकाम आहे हे कमकुवत झालेलं आहे. या ठिकाणी अनेक लोक राहत आहेत आणि कधीही जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. मला राहते का आतमध्ये कोण? राहतात
आहे ना, बघा ना.
इथं कोणतरी राहत पण आहे, आपण त्यांना विचारूया. आहे का कोण घरात? पुरुष माणूस आहे का कोणी? बरं, येता का जरा बाहेर? तर कोणतरी राहत आहे, या मोडकळीस आलेलं घर आहे. तर आपल्याला हलवाई नावाचे एक गृहस्थ आहे, ते समोर दिसत आहे, ते त्यांनी आपल्याला फोन केला होता. त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की आम्ही खूप तक्रारी करून थकलोय, परंतु या भिंतीबाबत कोणीही कारवाई करत नाहीये. नमस्कार.
नमस्कार.
संपूर्ण नाव काय?
अब्बास कासम हलवाई.
अच्छा.
हे माझं घर आहे, तिथे एक माझं घर आहे. आमचे लहान लहान पोरं आहे. आम्ही नगरपालिकेला वेळोवेळी अर्ज दिले, नगरपालिकेने पण त्यांना नोटीसही दिल्या. CO साहेबांनी 24 तासाचा त्यांना टायमिंग दिला का बा काढून घ्या. 24 तासानंतर पण त्यांनी ती काही भिंत काढली नाही. त्याच्यानंतर 24 तासानंतर COचं कर्तव्य आहे का बा 24 तासाची नोटीस दिल्यानंतर उद्या पब्लिक विचारण किंवा कोर्ट विचारण, जीवाचं कोणाचं काय कमी जास्त झालं तर सीओला पण उत्तर द्यायला पाहिजे ना का बा 48 तासाची नोटीस दिल्यानंतर तुम्ही कारवाई का केली नाही? तर ते काय दखलच घेत नाही. आम्ही इथं राहणारे सगळे लोक 4 वेळा सीओकडे जाऊन आलो, सीओकडून बसून बोललो, तरी ते लोक सीओ ऐकायलाही तयार नाही. ह्याचे ओनर आहे मस्जिद इस्माईल हलवाई एक, दोन शबाना जमीर हलवाई, हे ओनर आहे. ह्यांना पण आम्ही बोललो का बा ते उतरून घ्या, उतरून घ्या, ते काय उतरून घेत नाही. आमचे पोरं आहे लहान लहान, आमच्या आळीतले लोक आहे, काही दलित लोक इथं, आणि ही दलित वस्ती असल्यामुळं इथं काय सीओ दखलच घेत नाही आणि असे छोटे छोटे पोरं इथं फिरतात आहे.
मग आता आम्ही वेळोवेळी सांगून नगरपालिका प्रशासन काय करत नाही तर आम्ही काय करावा, ह्याच्यासाठी आम्ही तुम्हाला फोन केला साहेब की असं असं आहे, हे बघून घ्या तुम्ही.
ते सीओ आहेत ते काय म्हणतात?
ते म्हणतात करू, कारवाई करू, आम्ही माणसं लावू, काढून घेऊ असं म्हणतात. आणि त्यांनी त्यांची पंचनामे झाले, त्यांची सगळी प्रोसिजर सगळी मला दाखवली. पवार म्हणून तिथं अधिकारी आहे, त्यांनी आम्हाला सगळे प्रोसिजर दाखवली. मग थांबले का? एखाद्याचा जीव गेल्यानंतरच येणार का ते इथं?
काय ते समोरच्याचं नाव काय?
त्यांचं मस्जिद इस्माईल हलवाई.
हेच का?
नाही नाही, ते इथं नाही आता, ते राहायला सदा बाजारात आहे. तो नंबर एक ओनर.
नाही, ह्या घरामध्ये आम्ही पाहिलं तर कोणतरी आहे राहतंय असं दिसतंय.
हा ना, तो एक ते जे ओनर आहे ते पण तिथं राहतात, ते शबाना जमीर हलवाई म्हणून ते पण तिथं राहतात ते. पण ते राहायचं त्यांनाही धोका आहे. आणि आमच्या लेकरं बाळाला तर आता तुम्ही पाहता इथं समक्ष. सीओला बोललो पाणी करा, पाणी करा, एकदाच सीओ आला नाही बघायला. सीओ साहेबांनी एकदा तरी येऊन बघायला पाहिजे होतं का बा इथं काय लोक का तक्रार करतात, हे लोक का हे करतात. तसं एक दिवस पण सीओ आला नाही.
किती वेळा सीओना भेटले तुम्ही?
मी 5-6 वेळा सीओला भेटलो, आमच्या आळीतले पण माणसं 5-6 वेळा त्यांना भेटले, पण ते अजिबात काही सीओनी कारवाई केली नाही आतापर्यंत. 48 तासाची नोटीस त्यांना दिली ती, त्याला नोटीस देऊन 3 वार होऊन गेले
किती दिवस झाले नोटीस देऊन? म्हणजे 48 तासात हे का बांधकाम काढा म्हणून नोटीस यांना दिली, त्याला झाले 21 दिवस.
त्यांना दिली ती. हा, 21-22 दिवस होऊन गेले असं, असा अंदाजे तारीख नाही सांगू शकत, पण इथे एवढे दिवस झाले ते.
फोन उचलतात का सीओ तुमचं?
नाही, आम्ही फोन करत नाही, जाऊन फेस टू फेस भेटतात आम्हाला तेवढं पुरतं. आम्ही सांगितलं, आम्ही पोलिसला पत्र दिले, हे दिलं, इथं पंचनामा पवारनी येऊन करून गेला, सगळं काय झालं, पण कुठलीही पद्धतीची कारवाई झालेली नाही. काय होतं बाबा सांगा, यांची माहिती घ्या जरा.
काय सांगतात खरं आहे का?
हो, सांगतात खरं आहे ते. त्यांनाही आम्ही सांगितलं ती भीत उतरून घ्या, लहान लहान पोरं फिरतात, धोका आहे लहान पोरांना, तुम्ही ती भीत उतरून घ्या म्हणून, पण ते काय ऐकतीच नाही.
कधी भिंत पडू शकते
कधीही कधीही पडू शकते ते.
आणि हायटेड आहे ना भिंत, आणि अरुंद गल्ली आहे, लहान मुलाचं म्हणजे मोठा माणूस सुद्धा जीवाला या ठिकाणी धोका निर्माण होईल अशी परिस्थिती आहे. आणि ती लोक तरी कशी काय या मोडकळी चालल्या घरामध्ये राहतात?
आता ते काय बोलावं, आता त्यांनी बोलायला पाहिजे ना, त्यांना स्वतःला कळायला पाहिजे का आपण काय करतोय, आपल्यामुळं कोणाला त्रास झाला तर आपल्याला काय होईल.
नाही, त्यांच्या पण जीवाला धोका आहे आणि लोक दुसऱ्यांच्या पण आहे.
हा, दुसऱ्यांच्या पण आहे ना, ते कधीही पडू शकते, असं त्याचा वेळ आहे ना. हाय तर मस्त टिकून येते, पण पडली तर काय करणार मग साहेब. हे अशी लहान लहान पोरं बघा ना, टाका कॅमेराचा साहेब, बघा अशी पोरं जातात, काय करणार साहेब बोला बघू आता तुम्हीच बघा, तुम्ही पहा. सीओंच्या ते लक्षातच येत नाही. सीओ म्हणतात आम्ही करू, माणसं पाठवू. मी बोललो तुमचे JCB तिथं जात नाही, 2-4 माणसं पाठवा, त्यांना सांगा. ते लोक आज आज उद्या उद्या करतात. म्हणजे घटना घटल्यानंतर आम्ही काय करायचं साहेब? घटना
फोन करता का एक सीओना?
हा तुम्ही द्या, मी आता लगेच करतो.
नंबर आहे का तुमच्याकडं?
माझ्याकडे नंबर नाही सगळ्यांचा.
माझ्याकडे आहे नंबर, मी तुम्हाला देतो.
आमचा तर फोन कधी त्यांनी उचललेला आम्हाला काय हे नाही, जेव्हा जेव्हा फोन केला तेव्हा काय उचललं नाही, पण बघू आता काय आहे ते, उचलतात का काय.
नाही, आमचाही पण
काय ना भोळे काय भोळे काहीतरी आहे बाबा.
हा, काय आपल्याला मनाव पण नाही माहीत नाही आपण.
हा, घ्या ना नंबर. त्यांचा नंबर आहे, ऑफिशियल नंबर आहे, त्याला का सार्वजनिक करा हरकत नाही. 8237
82 37 70
70 75
75 13.
13. फोन लावा, स्पीकरवर लावा, त्यांना सांगा का फोन स्पीकरवर आहे, न्यूज सुरू आहे आणि तुमची तक्रार सांगा.
Song press any key. Charges ₹39 for 13 call करत आहात ती ह्या वेळेस उत्तर देत नाही.
हो,
कृपया थोड्या वेळाने प्रयत्न करा. The person you are calling is not answering.
Shiv phone उचलत नाही साहेब.
Please try later.
नेहमीप्रमाणे त्यांनी फोन उचलला नाही.
नाही नाही, एक दोन वेळा मी असं दुसऱ्यांनी नंबर घेऊन लावला पण नाही उचलला होता.
आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं वह उत्तर नहीं दे रहा है.
आणि आता ते
कृपया कुछ समय
आम्हीच.
कॉपीराईट लागेल म्हणून आपण ते गाणं लावले त्यांनी एक काहीतरी, त्यामुळे
पश्चात प्रयास करें.
हम्म.
आपण ज्या नंबरवर कॉल करीत आहात तो
आपण ते कट करूया. पण हे वस्तुस्थिती तुम्ही जरा शो करा.
हम्म.
सध्या बंद आहे.
हा नंबर आहे सिओनचा
कृपया नंतर प्रयत्न करा.
हम्म.
जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वो अभी स्विच ऑफ है.
8237. या नंबरवर आता आपण फोन केला असा ते काय फोन उचलत नाहीये.
कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें. The number you're calling is
हम्म.
आणि ठीक आहे, असं कामात आहे असा विषय नाही.
currently switched off.
जेव्हा जेव्हा यांना फोन करतोय, म्हणजे मीडियाचे प्रतिनिधी म्हणून आपण सुद्धा फोन करत असो, तेव्हा ते उचलत नाहीये.
Please try later.
त्यांची.
नमस्कार, आता आपण यांची बाजू समजावून घेतलेली आहे. आपण त्यांना आवाज दिला होता. भाभी आहेत या ठिकाणी. भाभी, नाव काय तुमचं?
शबाना.
शबाना भाभी. काय सांगाल आता, हे तर पडाय झाले, तुम्ही इथं धरून उभे,
आता आम्हाला उतरून घ्यायचं आहे, एवढे 15-20 दिवसात उतरून घ्यायचं आहे.
कधीपासून हे असं सुटले?
आता सुट्टीला यायला दिवस नाही आले तरी वर्ष झाले असं.
एक वर्ष झालेले आहेत. एक वर्षापासून हे असंच आहे. मग हे लोकांनी तुमच्याकडे तक्रार केली होती का?
कोणी?
हे आसपासच्या लोकांनी तक्रार केली होती का?
हां, केली होती ना.
मग आपण का नाही काढत ते?
तो काढत करायलो चालू आहे काम करायचं आमचं. एवढे 15 दिवस काढून घेऊ.
उद्या समजा एखाद्याचा जीव गेला मुलाचा, काही पडलं तर याला कोण जबाबदार?
मग आता आमचं घरी आम्ही जोखमदार घेऊ ना, मग काय.
म्हणजे मेल्यावर जोखमदारी घ्यायची.
मेल्यावर नाही हो. अहो आम्ही का आमच्या मनासारखं आहे का का मारावासाठी?
मग हे धोकादायक आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
मग नाही नाही, आमच्या मनासारखं आहे का म्हणजे आम्ही मारावासारखं? तुम्ही आज कसं बोल राहिले?
हा, पण तुम्ही जोखमदारी घेताय ना म्हणून विचारतो तुम्हाला.
मग मग तुम्ही म्हटले असं बोलते तुम्ही. हां,
ठीक आहे, मग याला आता काय म्हणजे काय करणार तुम्ही?
तर खालीच करायचं ना आम्हाला ना.
किती दिवसात?
करू ते 15 दिवसात खाली आम्ही.
जर तोवर काही दुर्घटना घडली तर जबाबदार कोण?
आम्हीच. बस का.
एक वर्ष झालं हे चालू आहे, तुम्ही का नाही मग असं केलं काय?
अहो पहिले नव्हतं पडायसारखं, पहिले वरचं पाडलं ना तेव्हा ते सुटलं.
बर,
वर अजून होतं, याचे डबल होतं.
काय नोटीस वगैरे आल्या होत्या का हे काढण्यासाठी तुम्हाला?
हां, आले होते, मग 3 आले होते.
3. काय होतं त्यात लिहिलेलं?
काही माझ्या नवऱ्यापाशी आले होते.
ठीक आहे, काय हरकत नाही. आता बाबींना काय बोलायचं नसेल कदाचित, तर ते म्हणतायत की 15 दिवसात काढतो, पण जर 15 दिवसाच्या आत जर काय अनुचित प्रकार घडला तर त्याला जबाबदार कोण? खरं तर हे काय फक्त एक तासाचं काम आहे हे काढणं, परंतु त्यांनी आता एक सामाजिक भान म्हणून ते काढणं गरजेचं आहे. 15 दिवस आणि याच्यासाठी थांबणं काय योग्य नाही. समजा एखाद्याचा लहान मुलं एखादं वावरत असताना किंवा उद्या हे या पडक्या घरातच राहतं, तुम्ही आता पाहिले, हे पण यांच्याच अंगावर सुद्धा पडू शकते. तर यांनी काहीतरी टोलवाटोलवी न करता लवकरात लवकर हे काढणं गरजेचं आहे. आणि हे जर काढत नसतील आणि त्या सीओंनी या ठिकाणी येऊन त्यांच्या अधिकारामध्ये हे ज्या पडक्या भिंती आहेत या काढणं गरजेचं आहे. मी तर आज आलोय तर बऱ्याच ठिकाणी मला अशीच परिस्थिती दिसली. अनेक ज्या जुन्या झालेल्या घरं आहेत, इमारती आहेत, त्या मुरकळीस आलेल्या आहेत, त्यामध्ये लोकांचा हकनाक जीव जाऊ शकतो. सीओ भोळे साहेब, तुम्ही फोन नाही उचलत, आमचा कधीच उचलला नाही तुम्ही फोन, पण याद्वारे तुम्हाला विनंती आहे की साहेब यामध्ये जर कोणाचा जर जीव गेला तर सगळं ब्लेम तुमच्यावर येईल आणि तुम्ही त्वरित या ठिकाणी या आणि हे जे अतिक्रमण, सॉरी अतिक्रमण म्हणता येणार नाही याला, तो तुमचा पार्ट आहे, परंतु हे जे मोडकळीस आलेलं जे आहे तर ते पाडावा आणि ह्या लोकांचा जीवास कोणताही धोका होणार नाही याची तुम्ही काळजी घ्यावा. JUNNAR TIMES, Junnar.